नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे रोहिणी पवार हे पेशंट आले होते पैठणवरनं. त्यांना सायटिकाचा त्रास होता एक दोन ते तीन महिन्यापासून. त्यांना आपण आज जे संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे उपचार केले आज, एक acupuncture, acupressure, massage, cupping therapy, दोन सेटिंग, आज ते त्यांना कसं वाटलं आणि किती आराम आला आज आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. नमस्कार, नाव सांगा मॅडम तुमचं.
नमस्कार. रोहिणी जयप्रकाश पवार.
बरं, कुठून आला तुम्ही?
मी सह्याद्री हॉटेल, औरंगाबाद रोड, पैठण.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला डाव्या पायाला सायटिकाचा प्रॉब्लेम होता.
बरं, किती दिवसापासून होता तरी हा?
दोन तीन महिन्यापासून.
अच्छा, बरं. आपण जे आज तुम्हाला दहा दिवसाची जी संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे उपचार दिले ते तुम्हाला कसे वाटले?
मॅडम, मी सा एवढं सांगू इच्छिते की मी म्हणजे ज्यावेळेस मला खूप पेन होत होतं त्यावेळेस मला खूप डॉक्टरांनी ऑपरेशनचा सल्ला दिला किंवा इंजेक्शन, वेगवेगळ्या थेरपी. मी घाबरून गेले होते. मला वाटलं नव्हतं मी इतक्या लवकर कवर होईल म्हणून दहा दिवसात.
हं, हं.
पण इथं आल्यानंतर आणि आजच्या परिस्थितीला तर असं वाटतं की मला काहीच झालं नव्हतं, म्हणजे मला इतका फरक जाणवतोय आणि काहीच पेन होत नाही.
नाही. बाकी तुम्ही चालायला वगैरे चालू शकता?
हो, आता चालू शकते, फिरू शकते.
बरं.
नाही तर दहा दिवसा अगोदरची कंडिशन अशी होती, मी एक मिनटंही उभा राहू शकत नव्हते.
आता तुम्ही स्वतः उभा, तुम्ही एक शिक्षिका आहात, तुम्ही किती वेळ उभा राहू शकता समजा आता काय?
हो हो. मी आता मॅडम पाच ते सहा तास उभा राहू शकते.
अच्छा, बरं.
हं.
आपला इथला स्टाफ कसं वाटलं मॅडम तुम्हाला?
एकदम छान मॅडम, ट्रीटमेंट एकदम छान आहे. मी तर हेच म्हणते की केमिकल पोटात जाऊन आणखी आजार वाढवण्यापेक्षा ही थेरपी एकदम बेस्ट राहील लेडीजसाठी.
आयुर्वेदिक न्यूरोथेरपी घेणं चांगलं असतं.
हो हो.
बरं. बाकी दुसऱ्या पेशंटला जर सांगणार असेल तर काय सांगाल तुम्ही?
नाही, मी तर हेच सांगू इच्छिते की आपल्या शरीराची काळजी आणि आपण इथं येऊन जे घेऊ शकतो ते बाकी हॉस्पिटलमध्ये नाही घेऊ शकत.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद मॅडम.
हं.